रयतेचा राजा म्हणून अशा ज्या राजाची ओळख होती ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. कोल्हापूरच्या या भाग्यविधात्याचा जन्म 26 जून 1874 साली कागलच्या घाटगे घराण्यात झाला. मात्र कागलचे हे घाटगे घराणे शाहू महाराजांच्या जन्मावेळी कसबा बावडा येथील लक्ष्मीविलास पॅलेस या ठिकाणी वास्तव्यास होते. आज ही वास्तू राजर्षी शाहू महाराजांचे जन्मस्थळ म्हणून ओळखली जाते. जयसिंगराव आणि राधाबाई घाटगे यांच्या पोटी शाहू महाराजांनी जन्म घेतला. त्यांचे जन्माचे नाव यशवंतराव असे होते. कोल्हापूर संस्थानच्या छत्रपतींच्या निधनानंतर यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आले.
कोल्हापूरच्या विकासातला, कोल्हापूरच्या समाज सुधारणेतला एक मोठा मानदंड असलेल्या राजर्षी शाहू महाराजांचं कसबा बावडा जन्मस्थळ आहे. आपण आता त्याला कसबा बावडा म्हणतो, पण पूर्वी त्या परिसराला कागलवाडी असंच म्हटलं जात होतं. इथं लक्ष्मी विलास पॅलेस म्हणून घाटगे परिवाराची एक वास्तू आहे. त्या वास्तूत राजर्षी शाहू महाराजांचा जन्म झाला आणि आता त्यानंतर महाराजांचे शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर गेले, पण पुढची वाटचाल होत राहिली. पण त्यानंतर हे लक्ष्मी विलास पॅलेस कोल्हापूरचं सर्किट हाऊस म्हणून ओळखलं जाऊ लागलं कागलवाडी परिसरातलं.
याच शाहू महाराजांचं जन्मस्थळ असलेली लक्ष्मीविलास पॅलेस ही वास्तू सध्या सर्वांचे प्रेरणास्थान आहे.
शाहू जन्मस्थळाच्या या वारशाला जसं शाहू महाराजांचा तिथं जन्म झाला म्हणून महत्त्व आहे, तसंच या काही कालावधीपूर्वी म्हणजे साधारण 30-40 वर्षापूर्वी ही वास्तू पुरातत्व खात्यानं आपल्या ताब्यात घेतली आणि तिथं कोल्हापुरातले जे महत्त्वाचे शिलालेख आहेत, महत्त्वाच्या मूर्त्या आहेत, त्या तत्कालीन समाज जीवनाचं दर्शन घडवणाऱ्या काही वस्तू आहेत, त्याची अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. आता पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम आता तिथं सुरू होणार आहे. त्यामुळं कोल्हापुरात येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करेल अशी ही वास्तू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं वैशिष्ट्य की येत्या 10 महिन्यात जी आपल्या भारतात छत्रपती शिवरायांची वाघनखे आणली जाणार आहे, त्या वाघनख्यांचं प्रदर्शन 8 महिने याच वास्तूत भरवलं जाणार आहे. त्यासाठी देखील त्याची तयारी सुरू झालेली आहे. शाहू जयंती आली की त्या दिवशी या लक्ष्मी विलास पॅलेसमधील दालनात त्यांना अभिवादन करूनच शाहू जयंती सोहळ्याची सुरुवात होते आणि एक वर्षभर ते एक प्रेरणास्थळ म्हणून प्रत्येकाच्या मनात फिरत राहते.
दरम्यान राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विचार जपणाऱ्या प्रत्येकाने कोल्हापुरातील शाहू महाराजांच्या या जन्मस्थळी एकदा तरी नक्कीच भेट द्यावी. लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.